नमस्कार, U24 news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सध्या MUKUNDNAGAR परिसरातील संजोगनगर भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी गेल्या 8 दिवसापासून पाण्याचं मोठी एक समस्या निर्माण झाली होती. लाईन चोकअप असल्यामुळे गेल्या 8 दिवसापासून येथे पिण्याचं आणि वापरण्याचं दोन्ही पाण्याची एक मोठी समस्या निर्माण झाली होती आणि आज समीर भाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने 2 टँकर या ठिकाणी पाठवण्यात आले, पिण्याचा आणि वापरण्यासाठी एक टँकर. आणि येथील नागरिकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. किती दिवसापासून पाणी आलेलं नव्हतं आणि आज 2 टँकर आज समीर भाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने पाठवण्यात आलेले आहेत, काय सांगाल?
8 दिन से हम परेशान हैं, 8 दिन से हमको पानी नहीं आ रहा है। हम सबको मतलब हम तो यहाँ नहीं आए, हमको कुछ मालूम नहीं था। हमको वाजिद ने नंबर दिया समीर का, हमने उनको लगाए तो उन्होंने हमको 2 टैंकर भेजे। 8 दिन से यहाँ पानी की तकलीफ है और लाइट की भी हमको बहुत तकलीफ है। लाइट भी हमारी जिस दिन पानी आया उसी दिन लाइट बंद करते हैं और उनको फोन भी करे ना तो वो फोन मतलब रिसीव नहीं करते और अभी तो नंबर ही नहीं लग रहे उनके। पानी की तो है शायद, लाइट की भी हमको बहुत तकलीफ है। हम इतने परेशान हो गए, हमारे घर में अभी शादी है, मेहमान आएंगे, हम क्या करेंगे, कैसा इंतजाम करेंगे उनके वास्ते? तो जरा हमारे इधर ध्यान दो.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की आज 8 दिवसानंतर हे 2 टँकर तेही एका सामाजिक कार्यकर्त्याने पाठवलेत. महानगरपालिकेकडून 8 दिवसात काम झालं नव्हतं. कसं वाटतंय, काय प्रतिक्रिया द्याल?
आता भाईजांनी 2 टँकर पाठवले ना, त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. पण त्यांना मी अशी सांगू इच्छिते की इथून पुढे बी त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं, एवढीच विनंती आमची फक्त बस.
आजी, काय झालं, किती दिवसापासून पाणी येत नव्हतं?
8 दिवसापासून पाणी येत नाही आणि सकाळी 7ला लाईट जाती तर दिवसभर लाईट राहत नाही, इतकी तकलीफ आहे आम्हाला.
मग आज समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीने इथं पाणी पाठवण्यात आले, 2 टँकर त्यांनी पाठवून दिलेत, काय सांगाल त्यांना, काय सांगाल?
काय पाण्याची आम्हाला एवढेच की धन्यवाद द्यायचं, त्यांनी पाणी पाठवायचं, लाईट आमची घालायची नाही. लाईट बिल तर आम्हाला कमी येत नाही ना, पहिले 600-700 येत होता, आता हजार हजार लाईट का तर मग नवीन कनेक्शन दिलं म्हणून त्याचं पाणी वाढले जास्त.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की गेल्या 8 दिवसांपासून संजोगनगरमध्ये पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली होती, मोठी टंचाईला सामोरं जावं लागत होतं आणि आज 8 दिवसांनंतर या ठिकाणी एका सामाजिक कार्यकर्त्याला कॉल केल्यानंतर समीर भाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने या ठिकाणी 2 पाण्याचे टँकर पाठवण्यात आले आणि त्याचबरोबर जे समीर भाई यांचे कार्यकर्ते आहेत त्यांनी इंजिनियर सोबत देखील त्यांचं बोलणं झालंय आणि इंजिनियरकडून आश्वासन देण्यात आलंय की 2 दिवसामध्ये ही पाण्याची समस्या सोडवली जाईल. एकंदरीत या संपूर्ण घटनेबद्दल मुकुंदनगरकरांना काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. या ठिकाणी काका आहेत, त्यांना देखील काहीतरी सांगायचं, काय काय सांगाल, काय माहिती द्याल? गेल्या 8 दिवसापासून पाणी नव्हतं आणि आज समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीने पाणी पाठवण्यात आलंय.
समीर भाई ने हमारा एक फोन के ऊपर पानी भेजे, दो टैंकर, एक पीने का और एक वापरने का. बहुत बहुत शुक्रिया समीर भाई. लाइट की बहुत तकलीफ है, लाइट की और पानी.
सकाळी 7 वाजताच लाईट घालली ती.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की 8 दिवसानंतर आज संजोग नगरला पाणी मिळालंय. समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीने हे पाणी पाठवण्यात आलंय आणि समीर भाई यांना एकच कॉल केला आणि आम्हाला पाणी उपलब्ध झालं, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिलेली आहे. एकंदरीत तुम्हाला या सर्व बद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.